अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे का की यंदा दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप खास ठरलं आहे, ते एका गोष्टीमुळे. ते म्हणजेच यंदा प्रयागराजमध्ये तेरा जानेवारीपासून महाकुंभमेळा सुरू झाला. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील पवित्र कार्यक्रमांपैकी एक मानला जातो. महाकुंभ मेळ्याची वेळ ही ग्रहांची विशेष स्थिती पाहून ठरवली जाते. असे मानले जाते की या काळात पवित्र नद्यांचे पाणी अमृत बनते. त्यामुळे महाकुंभ काळात भाविकांना गंगा, यमुना आदी नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. तर आता मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपण महाकुंभ मेळा याबद्दल थोडक्यात माहिती, त्याचबरोबर महाकुंभ मेळ्यामध्ये स्नान केल्याने कुठले फायदे होतात आणि कुठलं पुण्य प्राप्त होतं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर सुरुवातीला महाकुंभ मेळ्याची सुरुवात समुद्र मंथनाच्या पौराणिक घटनेशी जोडलेली आहे. ती म्हणजेच की पुराणानुसार देवता आणि दानवांनी अमृत प्राप्तीसाठी समुद्र मंथन केले. मंथनातून अमृताची कळशी म्हणजेच कुंभ बाहेर आली आणि त्यावर अधिकार मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये संघर्ष झाला. या संघर्षादरम्यान अमृत कुंभातून चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले आणि हीच चार ठिकाणे महाकुंभ मेळ्यासाठी प्रसिद्ध झाली. त्यातलं पहिलं ठिकाण म्हणजे प्रयागराज, जे अलाहाबाद येथे आहे. त्यामध्ये गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती नद्यांचा संगम आहे. नंतर आहे दुसरं हरिद्वार, गंगा नदीच्या काठावर, उज्जैन शिप्रा नदीच्या काठावर आणि नाशिक गोदावरी नदीच्या काठावर. याच पौराणिक घटनेच्या स्मरणार्थ प्रत्येक बारा वर्षांनी या ठिकाणी महाकुंभमेळा भरवला जातो. महाकुंभमध्ये स्नान केल्याने प्रचंड धार्मिक आणि आध्यात्मिक पुण्य मिळते असे हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. महाकुंभ स्नानाचे पुण्य आणि महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सर्वात प्रथम म्हणजेच पापक्षय होतो, म्हणजेच पूर्वजन्म व वर्तमान जीवनातील पाप नष्ट होणे. शास्त्रानुसार महाकुंभमध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने संचित आणि प्रारब्ध पापांचा नाश होतो. गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार कुंभस्नानाने मोठ्या पापांपासूनही मुक्ती मिळते. दुसरं आहे ते म्हणजे मोक्षप्राप्ती. पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्ती मिळते. कुंभस्नान केल्याने जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्तीला मदत होते. मान्यता अशी आहे की जो महाकुंभमध्ये स्नान करतो त्याला वैकुंठ किंवा कैलासात स्नान मिळते. त्यानंतर तिसरं आहे ते म्हणजे पूर्वज तारण म्हणजेच पितृदोष निवारण. कुंभस्नान केल्याने पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद लाभतात. विशेषतः प्रयागराजच्या त्रिवेणी संगमात स्नान केल्याने पितृदोषाचे निवारण देखील होते. चौथं आहे ते म्हणजेच आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा. स्नानामुळे शरीर आणि मन शुद्ध होते. मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती देखील वाढते. गंगाजल आणि इतर इतर पवित्र नद्यांचे स्नान आरोग्यासाठीही लाभदायक मानले गेले आहे.
पाचवं आहे ते म्हणजेच देवतांचे आशीर्वाद मिळणे. महाकुंभच्या वेळी गंगा, यमुना, गोदावरी, शिप्रा यासारख्या नद्यांमध्ये देवता आणि ऋषीमुनी सूक्ष्म स्वरूपात वास करतात असे मानले जाते. त्यावेळी स्नान केल्याने त्यांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. महाकुंभ स्नानाचे शास्त्रोक्त संदर्भ काय आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगते. स्कंद पुराण, पद्मपुराण, गरुड पुराण यामध्ये कुंभस्नानाचे अत्यंत महत्त्व सांगितले आहे. ब्रह्मांड पुराणानुसार कुंभस्नान हजारो अश्वमेध यज्ञ, गंगा स्नान आणि तीर्थयात्रांपेक्षाही श्रेष्ठ मानलं गेलं आहे. महाकुंभमध्ये स्नान केल्याने पापक्षय, मोक्ष, पितृशांती, आरोग्य, सकारात्मक ऊर्जा आणि देवतांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे कोट्यवधी भाविक या दिव्य योगाचा लाभ घेण्यासाठी महाकुंभमध्ये सहभागी होतात. आता कुंभस्नानाचे फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर कुंभस्नान हिंदू धर्मात एक अत्यंत पुण्यप्रद आणि पवित्र धार्मिक विधी मानले जाते. यामध्ये काही महत्त्वाचे फायदे देखील आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे आध्यात्मिक शुद्धीकरण. कुंभमेळ्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापक्षालन असे होते असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतात. दुसरं आहे ग्रहदोष व पितृदोष निवारण. कुंभस्नान केल्याने शनी, राहू, केतू यासारख्या ग्रहांचे दोष कमी होतात आणि पितृदोष शांतीसाठी हे स्नान उपयुक्त मानले जाते. तिसरं आहे मोक्षप्राप्ती. कुंभस्नानामध्ये पूर्वजन्माच्या चक्रातून मुक्ती मिळण्यास मदत होते. म्हणजेच गंगा, यमुना, गोदावरी, शिप्रा या नद्यांमध्ये स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. त्यासाठीच आरोग्यासाठी देखील हे खूप फायदेशीर आहे. शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास हे स्नान उपयुक्त ठरते. तर अशा प्रकारे नंतरच आहे पुण्यलाभ आणि शुभ फळांची प्राप्ती. कुंभस्नान केल्याने पूर्वजन्मातील आणि या जन्मातील पुण्य फळ मिळत असते. हे स्नान केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त देखील होत असते. आणि यामधलाच निष्कर्ष असा निघतो तो म्हणजेच काय की कुंभस्नान हे केवळ एक धार्मिक विधी नसून त्याचा आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक आणि सामाजिक फायदा होतो. यामुळे अनेक साधू संत, भक्त आणि सामान्य लोक या महास्नानाचा लाभ घेण्यासाठी कुंभमेळ्यात सहभागी होत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळालं असेल की महाकुंभ स्नान जे प्रयागराजमध्ये सुरू आहे ते किती महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आता शेवटचं जे महत्त्वाचं स्नान होणार आहे ते म्हणजेच आता महाशिवरात्री या दिवशी. त्यामुळेच ज्यांचं कोणाचं अजूनही महाकुंभमध्ये स्नान झालं नसेल त्यांना अजूनही वेळ आहे आणि अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र दिन आहे तो म्हणजेच महाशिवरात्री या दिवशी तुम्ही प्रयागराज येथे जाऊन महाकुंभ मेळ्यामध्ये स्नान करू शकता. योग्य ती काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घेऊनच तिथे जा तुम्ही आणि प्रवास करा आणि महाकुंभ स्नानाचे तुम्ही योग्य ते लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.